सर्वांना नमस्कार. एक महत्त्वाची सूचना देण्यासाठी मी हा छोटा व्हिडिओ केला आहे. तर या चॅनलवर ऋतुरंग म्हणजेच दिल का रिश्ता ही स्टोरी आणि चांद मातला ही स्टोरी येणार नाही. तर ह्या दोन्हीही स्टोऱ्या सुरू राहतील आपल्या तेरी मेरी कहाणी या चॅनलवर. आणि तेरी मेरी कहाणी या चॅनलची लिंक घेण्यासाठी तुम्ही व्ह्यू चॅनलमध्ये जा, या चॅनलच्या व्ह्यूमध्ये जा आणि मागे गेल्यानंतर तुम्हाला दोन्ही चॅनलच्या लिंक दिसतील. चातुर्य मराठी चातुर्य कथा आणि तेरी मेरी कहाणी. तर तिथं जाऊन तुम्ही या कथा ऐकू शकता. तिकडे या स्टोरी सुरू आहेत. या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणून मी स्टोरी तिकडं टाकत आहे. धन्यवाद. आणि आणखीन एक इश्कवाला लवमध्ये, सॉरी पुढे ऑफिसवाला लवमध्ये या स्टोरीसुद्धा तिकडेच सुरू आहेत.
आणि चौथीपर्यंत शाळा झालेली चंद्रा ते सगळं वाचत होती.
प्रणय विपासूसुद्धा तिकडं सुरू आहे. तर तुम्ही तिकडं जाऊन ऐकावे ही नम्र विनंती.
आणि जसजशी ती माहिती वाचेल तसतसं तिला थोडं आश्चर्य.
Thank you.